Archana Albhar एक शेतकरी कन्या. तर चला आता परत जायचं आहे. रात्री एक खताची गोणी टाकली 14-35-14, आणि आता पण एक टाकायचं आहे. तर चला, आज थोडा पाऊस यायला लागलेला आहे, भुरभुर चालू आहे आणि पावसातच चाललो आहे आम्ही. दादानी छत्री घेतली, आता चालले मी. तर चला आम्ही चाललो आता शेतात. बघा पाऊस पण चालू आहे थोडा थोडा. छत्री लावून घे बाळा. थोडा पाऊस चालू आहे. आता मोटर पण बंद करायचं आहे, तिथं जास्त पाणी होईल सोयाबीनला. तर चला आता चालले मी शेतात, खताची गोणी घ्यायचं आहे दुकानात जाऊन. तर चलो. सोयाबीन आहे शेतात. तर पाहू शकता आता शेतात पोचले इथं गोणी घेऊन 14-35-14 गाडीवरती घेऊन पोचले. थोडा थोडा पाऊस पण येतोय, भरपूर आनंद होतोय. वातावरण सगळं पावसाचं झालेलं आहे. तर पाहू शकता आता मला गोणी उचलायची, गोणी भरपूर लांब घेऊन जायची. आता मला मधून चिखल आहे, त्याच्यामुळे मला जाता येणार नाही आणि पुढं पाय घसरतो. इतक्या लांब, लय लांब, भरपूर लांब जायचं आहे, त्याच्यामुळे मला खताची गोणी न्यावंच लागेल. अर्ध्या अर्ध्या गोणीला मी काय आणलंच नाही, त्याच्यामुळे आता मला गोणीच उचलावं लागेल. तर पाहू शकता, पाहते गोणी उचलून उचलती का. गोणी उचलली मी, आता सवय झालेली आहे जडीपाच्या कामाची, त्याच्यामुळे गोणी उचलली मी आणि घेऊन चालले. तर पहा खाली भरपूर पाणी पण आहे, भरणं पण चालू आहे, त्याच्यामुळे सगळं पाणी चालू आहे. पाण्यातूनच जायची वेळ आली. तर 50 किलोची गोण भरपूर जड झाली मला. तर पहा आता गोणी आणून टाकली. तर आता मला तळ्यावर जायचं. मित्रांनो, तर पहा आता गोणी टाकलेली इथं 400 फुटावर आणून टाकलेली. इथं 400 फुटाचं अंतर होतं, तितक्या लांबून बादली बादली आणायचं लय कटाळा येत होता, त्याच्यामुळे मी गोणीच आणून टाकली इथं. तर पहा रेन पाईपावर पाणी चालू आहे. मी आता मोटर बंद करून येते आणि मग मी खत मारिते. तर चल चल दादा इकडून ये. तर चला आता मी इथं तळ्यावर आले आहे आणि मग मोटर बंद करून टाकते. म्हणलं भरपूर पाणी होईल त्यासाठी मोटर बंद करायला आले. तर थोडा उतार आहे तिथं पळत पळतच जावं लागत आहे. तर पाहू शकता आता मोटर बंद करायला गेले तर तिथं पण भीती वाटत होती थोडं, हातान ते सगळं वल्लं होतं, बुरबुर चालू होती, सगळं वल्लं झालं होतं, कपडे बिपडे हात बीत सगळं वल्लं झालं होतं, त्यामुळं थोडं भीती वाटत होती. त्यामुळं मी हे करत होते, पेटीला हात लावून पाहत होते करंट बसतं का. तर पाहू शकता मग बाबा मी बंद करून टाकला, ॲटो आहे, ॲटो बंद करून टाकला. मग परत मी मोटर बंद करून आले मी मग इकडं. तर पहा लय गाय गडबड आहे, पाऊस किती पडतो आणि किती नाही, मला खताची गोणी मारून होती का नाही, त्यामुळं मग माझं सगळी धावपळीचीच कामं चालू होती. तर पहा सगळी धावपळच चालू होती आता. तर मग मी आली इकडं. तळं पण अर्धा किलोमीटरच्या अंतरावर आहे, त्याच्यामुळे गाडीच घेऊन यावं लागते, गाडीवरच जावं लागते. तर पहा सगळी कामं गाडीवरतीच करावं लागते. आता गाडी मी वळून घेते आणि मग परत.
एक गोणी मारली होती ना, आज दुसरी गोणी आणली परत, तीच आणली 14-35-14 आणि मारायचं काम चालू आहे. आता मोटर बंद करून आले मी येताना, येताना नाही म्हणजे इथं गोणी टाकली आणि मग एक मोटर बंद करून आले आणि आता परत गोणी खताची गोणी सोडी दे. तर पावसाचं वातावरण झालं आहे आणि मोटर पण चालू होते, रेन पाईपावर पाणी चालू होतं, ते भरपूर पाणी होईल, त्याच्यामुळे मी मोटर बंद करून टाकली. आज पावसाचं वातावरण झालं आहे. तर चला आता खत मारून घेते आणि इकडे दाखव. तर पहा ही 50 किलोची गोणी आहे, मी आता तुमच्या देखतच खोललेली आहे, तर पाहू शकता. तर चल सरक माग माग तिकडून उचलून मी परत अर्धी गोणी इकडं दुसऱ्या पाडग्यात आणली. तर पहा भरपूर लांब लांब पाडगे आहे आमचे, 800 फुटाचं अंतर आहे, त्याच्यामुळं बादली बादली लय लांब लांब व्हावं लागतं, त्याच्यामुळे मी इकडं घेऊन आले. तर पहा आता अर्धी गोणी इथं आणून परत बादलीत होती ते थोडं थोडं मग मारून घेते सगळ्या वावराला. तर पाहू शकता मला परत इथून उचलावा, परत उचलून परत असं अजून एका ठिकाणी घेऊन जावं लागेल. तर पहा आता घेते मारून मी खत, पाऊस पण चालू आहे थोडासा भुरभुर. तर पहा म्हणलं मारून होतं आहे का नाही, पाऊस किती होतं आहे, तर पाऊस काय होईना, थोडी भुरभुर चालू आहे. सकाळच्या पारीच आवरायचं काम चालू आहे. तर पहा आता मी सगळं खत पांगून घेते. तर पहा आता मला इथं खत पांगून घ्यायचं आहे. अजून एक पाडगं राहिले पुरं, ते एवढं अजून एक 100 फुटाचं पाडगं राहिले, तेवढ्याला पण खत मारून घेते मी. तर पहा मला आता परत घरी जायचं आहे, मुलाचं आवरायचं आहे, मुलाला भाजी करायची आणि परत त्याला 5 किलोमीटरवर नेऊन देवदर्शनाला सोडायचं आहे. तर पाहू शकता तर सकाळ सकाळ लई धावपळ असते माझ्या पाठीमागं. कामाचं लोड आला का लई कामाचा एकदम लोड येतो आणि आराम असला तर एकदम आराम होतो शेतकऱ्या लोकांना.
आता शेवटची गोणी शेवटची बादली मारायची. तर पहा आता शेवटची बादली मारायची. पाऊस चालू आहे थोडा थोडासा, रिमझिम रिमझिम चालू आहे. घरी जायचंय, दादाचं आवरायचंय, परत दादाला नेऊन सोडायचंय. आज पाऊस पण लागलाय थोडा थोडा. तर पहा एवढी गोणी मारून घरी जायचंय.
तसंच आहे मित्रांनो, आता झालेलं आहे खत मारून. आता वाजले 10:15 वाजलेली आहे आणि मला इथून जाऊन दादाला सोयाबीनचं कालवण करायची, त्यानंतर त्याला देवदर्शनाला नेऊन सोडायची. तर पहा अशी असतात माझी कामं. माझी कामं कधी कधी होत्यात तसा.